ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सुप्रसिद्ध संदीप युनिव्हर्सिटी आणि नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी आठ सप्टेंबरला सकाळी दहा वाजता यश क्लासेसचे संचालक शिक्षक पवन जोशी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. सोबत दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आले. नाशिकचे ज्येष्ठ उद्योजक श्रीपाद कुलकर्णी आणि संदीप युनिव्हर्सिटीचे प्राचार्य डॉक्टर आरिफ मंसुरी हे प्रमुख अतिथी म्हणून पी सी सी डी एचे अध्यक्ष जयंत मुळे उपस्थित होते. नाशिक कोचिंग क्लासेस असोसिएशनला अकरा हजार रुपयांचा धनादेश यश क्लासेसच्या वतीनं देण्यात आला.
आपलं जे महाराष्ट्र शासन आहे आणि जे केंद्र सरकार आहे, ते शाळा कॉलेजच्या शिक्षकांचा राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरती मोठा सन्मान करते, त्यांना पुरस्कार देते. परंतु विद्यार्थ्यांच्या, दहावीचे विद्यार्थी असो किंवा बारावीचे विद्यार्थी असो, त्यांच्या मोठ्या यशामध्ये खरा जर सगळ्यात मोठा वाटा असेल तर तो क्लासेसच्या शिक्षकांचा आहे. कारण जेव्हा विद्यार्थी टॉप येतात, जास्त मार्क मिळवतात आणि त्यांच्याकडे जेव्हा पत्रकार जातात, तेव्हा पत्रकार जेव्हा त्यांना विचारतात की तुझ्या यशामध्ये कोणाचा वाटा आहे, तेव्हा ते विद्यार्थी असं म्हणतात की क्लासेसच्या शिक्षकांचा, क्लासेसच्या सरांचा, क्लासेसच्या मॅडमांचा, टीचरांचा माझ्या यशात मोठा त्या ठिकाणी वाटा आहे. याचाच अर्थ असा, क्लासेसचे शिक्षक हे त्या ठिकाणी शाळा कॉलेजच्या शिक्षकां शिक्षकांइतकीच मोठी मेहनत घेतात आणि विद्यार्थ्यांना यश मिळवून देतात.
पुरस्कार विजेत्या शिक्षकांमध्ये यावेळी पंचवटी विभागातील यश क्लासेसचे संचालक पवन जोशी आणि मनीषा जोशी सरांचा आणि क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा युनिव्हर्सिटीचे डॉक्टर आरिफ अन्सारी, जयंत मुळे सर आणि श्रीपाद कुलकर्णी यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण, संस्कार, संस्कृतीचं ज्ञान म्हणजे यश क्लासेसनं नावलौकिक आहे. यश क्लासेसचे संचालक पवन जोशी हे वयाच्या तेराव्या वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करत आहे. परिस्थितीवर मात करून त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करून शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल पवन जोशी यांना आजवर आठ आदर्श शिक्षक पुरस्कारांनी गौरविण्यात आले. याशिवाय समाजरत्न, भारतीय दलित साहित्य अकादमी नवी दिल्लीच्या दोन हजार सतराचा National Fellowship Award, Rotary Club of नाशिकचा national build award, Maharashtra सरकारचा दोन हजार सतराचा राष्ट्रीय आदर्श यशवंत पुरस्कार, दोन हजार एकोणावीसचा गोदा गौरव पुरस्कार, भावना बहुउद्देशीय संस्था नाशिकचा सेवारत्न पुरस्कार यासह विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय.
आज मला एक्सलन्स इन कोचिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस चोवीस मिळाला. याबद्दल याबद्दल मला खूप असा अभिमान आहे. खरं म्हणजे या अगोदर मला अनेक पुरस्कार मिळाले, की फेलोशिप अवॉर्ड असो, समता पुरस्कार असो, की राष्ट्रीय युवक पुरस्कार असो किंवा नॅशनल पिलर असो असो पण हा पुरस्कार खूप माझा महत्त्वाचा आहे, कारण हा पुरस्कार जो आहे हे खास शिक्षकांना त्याने त्यांनी केलेल्या कारकिर्दीबद्दल आहे. अशाच प्रकारे मी असं चांगलं काम करत राहू, विशेष पुरस्कार मिळत राहू.
यश क्लासेसच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना घडवले. प्राध्यापक पवन जोशी सरांना आजवर पंधरा राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या शिक्षकांमध्ये यश क्लासेसचे संचालक पवन जोशी यांचा समावेश होतो. यश क्लासेसच्या शहरात पंचवटीतील मालेगाव स्टँड, तपोवन आणि जत्रा हॉटेल परिसर अशा तीन शाखा कार्यरत आहेत. या शाखांमध्ये आठवी ते बारावीपर्यंतच्या सर्व शाखांच्या शिकवण्या घेतल्या जातात. विद्यार्थ्यांवर वैयक्तिकरित्या लक्ष केंद्रित केलं जातं. भूकंपग्रस्तांना मदत, गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य असो किंवा भारतीय एकात्म समितीच्या माध्यमातून विविध सर्वधार्मिक कार्यक्रमात पवन जोशी यांचा पुढाकार राहिला आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये वयाच्या सहाव्या वर्षी पवन जोशी कुटुंबासोबत नाशकात आले. आर्थिक परिस्थिती बेताची असतानाही पवनला उच्च शिक्षण देण्यासाठी वडील ओंकार जोशी प्रयत्न करत होते. त्यांचे आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण व्ही एन नाईक स्कूलमध्ये झाले. शिक्षण घेत असतानाच त्यांनी शिक्षणाचं कार्य सुरू केलं. पहाटे उठून सायकलवरून प्रवास करत आपल्यापेक्षा लहान विद्यार्थ्यांची ते शिकवणी घेत असत. एकंदरीत शिक्षण क्षेत्रातील त्यांचे काम हे उल्लेखनीय असल्यामुळे त्यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. यश क्लासेसच्या सर्व शाखांच्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं यश क्लासेस विद्यार्थ्यांचा सत्कार आणि बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यश क्लासेस हे नाशिक शहरातील उत्कृष्ट, यशस्वी, गुणवंत परंपरा असलेल्या क्लासेस आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीमागे यश क्लासेसचे संचालक पवन जोशी सर आणि मनीष जोशी सर यांचे परिश्रम असून यावेळी पवन जोशी सरांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत असून त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी यश क्लासेसचे सर्व शिक्षकांचा शुभेच्छा देत विद्यार्थी आणि पालकांनी त्यांचं कौतुक केलं.